ऐक ना, ऐक ना, काहीतरी लिहिलंय फक्त तुझ्यासाठी. ऐक ना, काहीतरी लिहिलंय फक्त तुझ्यासाठी, कारण या जगामध्ये खूप खास आहेस तू माझ्यासाठी. तू खुश आहेस, तू खुश राहावी, नेहमीच सुखात असावीस. तू खुश आहेस, तू खुश राहावी, नेहमीच सुखात असावीस, हीच माझ्या मनाची आस आहे. कारण माझ्या नजरेत माझी सखी मला सगळ्यांपेक्षा खास आहे. म्हणालीस तर तू श्वास माझा, म्हणालीस तर तू हसू. म्हणालीस तर तू श्वास माझा, म्हणालीस तर तू हसू, म्हणालीस तर तू वेदना, तू नसलीस की नयनी आसू. जरी न दिसली दुनिया कधीच, मात्र तू मला नेहमीच दिसावी. जरी न दिसली दुनिया कधी, मात्र तू मला नेहमीच दिसावी. जेव्हा नसेल सोबत कुणी, तेव्हा साथ तुझी असावी. होतो आधी अनोळखी आपण, पण आता मात्र नात्यात चालतो आहे. की होतो अनोळखी आपण, पण आता मात्र नात्यात चालतो आहे. दोन वेगळ्या घरट्यांचे पक्षी होतो, आता मात्र एकाच फांदीवर डोलतो आहे. हे खरं म्हणू की खोटं, हे सत्य म्हणू की भास आहे. हे खरं म्हणू की खोटं, हे सत्य म्हणू की भास आहे. पण तू नेहमीच माझ्या सोबत असावीस, खरंच ही वेड्या मनाची आस आहे. कारण माझ्या नजरेत माझी सखी मला सगळ्यांपेक्षा खास आहे. असलंच कधी दुःख मनी तर हक्काने मला सांगत जा. असलंच कधी दुःख मनी तर हक्काने मला सांगत जा. वाटलं कधी एकटं सखे तर फक्त एकदा आवाज देऊन पहा. श्वासात श्वास आहे तोवर नेहमीच तुला साथ देईल. श्वासात श्वास आहे तोवर नेहमीच तुला साथ देईल. सोडणार नाही एकटं कधीच, हातात नेहमी हात देईल. तुझं हसणं रुसणं सारं काही मला खूप प्यारं वाटतं. तुझं हसणं फुगणं रुसणं सारं काही मला खूप प्यारं वाटतं. कारण तुझ्या सहवासात कसं का होईना पण मनाला खूप बरं वाटतं. तू वेदनेवरचं औषध माझं, तू या उनाड मनाची कास आहे. तू वेदनेवरचं औषध माझं, तू या उनाड मनाची कास आहे. कारण माझ्यासाठी माझी सखी सगळ्यांपेक्षा खास आहे. कारण माझ्यासाठी माझी सखी सगळ्यांपेक्षा खास आहे. माझ्यासाठी माझी सखी सगळ्यांपेक्षा खास आहे.